जिल्हा परिषद जवळील काँग्रेस भवन शेजारी असलेल्या विकास कामांसाठी शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी मुख्यमंत्री यांच्यामार्फत नगरोत्थान योजनेअंतर्गत जवळपास 10 लाखांचा विशेष निधी मंजूर करून घेतला. शिवसेना जिल्हाप्रमुख मनीष काळजे यांनी शहरातील मध्य विधानसभा मतदारसंघातील जिल्हा परिषद जवळील काँग्रेस भवनजवळ विकास काम करण्यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना पत्रव्यवहार केला. सोलापूर महानगरपालिकेच्या विकास कामांसाठी नगरोत्थान योजनेअंतर्गत असलेल्या कामात या ठिकाणच्या कामाला मंजुरी दिली. या कामासाठी 9,99,238 रुपये निधीची मंजुरी देण्यात आली. सोमवारी शिवसेना संपर्क नेते संजय मशिलकर, शिवसेना संपर्क प्रमुख महेश साठे, शिवसेना जिल्हाप्रमुख चरणराज चौरे, शिवसेना जिल्हाप्रमुख लक्ष्मीकांत ठोगे पाटील यांची प्रमुख उपस्थिती होते. सिद्धेश्वर महाराजांनी स्थापन केलेल्या लिंगाची पूजा मनीष काळजे यांनी प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते करण्यात आली. यावेळी मनीष काळजे यांनी मनोगत व्यक्त केलं.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांच्या विकास निधीतून जिल्हा परिषद जवळील 68 लिंगापैकी एक महत्त्वाचं लिंग असलेल्या मंदिराला कंपाऊंड बांधणे आणि येथे पेवर ब्लॉक टाकून या ठिकाणी सुशोभीकरण करण्याचं उद्घाटन शिवसेनेचे सचिव सन्मान्य संजयजी मशिलकर साहेब यांनी आत्ता केलेलं आहे. सोलापूर शहरामध्ये आजपर्यंत 10 कोटीचा निधी हा मुख्यमंत्री साहेब यांनी दिलेला आहे. भविष्यात देखील अशाच पद्धतीचं विकासाचं काम हे या ठिकाणी चालू राहील. आज जो भाग अनेक वर्षापासून दुर्लक्षित होता, त्या ठिकाणी रस्ते असतील, मंदिर असतील, याचं काम, विकास काम हे आपल्या इथं सुरू आहे. त्यामुळं शिवसेनेच्या सर्व पदाधिकाऱ्यांच्या त्या त्या भागामध्ये हे विकास काम कायमच चालू राहणार आहे. याबद्दल मी एक सोलापूरकर म्हणून आणि शिवसेना जिल्हा प्रमुख म्हणून माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब यांचं मी मनापूर्वक आभार.
मनीष काळजे यांनी गेल्या काही दिवसांपासून मध्य विधानसभा मतदारसंघातून मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या सहकार्यानं विविध विकास कामं मंजूर करून आणलेत. त्यामुळे नागरिकातून त्यांच्या कामाबाबत समाधान व्यक्त केलं जात आहे. Shri Markandeya butterfly garden Montessori English medium school, play group ते चौथीपर्यंत CBSE पॅटर्नच्या शिक्षणासाठी आजच प्रवेश घ्या. मोबाईल क्रमांक 8668344979.